नमस्कार. आज वैशाख शुक्ल पंचमी शके 1935 सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. स्थानिक संस्था कराबाबत निर्णय होईपर्यंत जकात सुरू ठेवण्याची उद्धव ठाकरे यांची मागणी. पुनर्वसनाशिवाय हबीब मंजिल पाडाला शिवसेनेचा विरोध. आणि ठाण्यात लवकरच मेट्रो प्रकल्पाचं काम सुरू होण्याची शक्यता. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच. ठाण्यात लवकरच मेट्रो धावण्याची शक्यता असून शिवसेनेचे आमदार प्रताप सरनाईक यांच्या प्रयत्नांना यश आलं आहे. आमदार प्रताप सरनाईक यांनी काल मुंबई महानगर विकास प्राधिकरणाचे आयुक्त UPS Madan यांची भेट घेऊन मेट्रो संदर्भात चर्चा केली. त्यावेळी घाटकोपर कासारवडवली या मार्गाला मुख्यमंत्र्यांनी मान्यता दिली असून हा मार्ग कासारवडवलीपासून पुढे दहिसरपर्यंत नेण्यात यावा आणि घाटकोपरपासून सायनपर्यंत नेण्यात यावा अशी मागणी मदान यांच्याकडे केली. मदान यांनी या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत या मागणीचा अभ्यास करून प्राधिकरण निर्णय घेईल असं सांगितलं. कासारवडवली इथे प्राधिकरणानं आरक्षित केलेल्या आणि ठाणे महापालिकेच्या सर्वसाधारण सभेनं मंजूर केलेल्या मेट्रो कारसाठी आरक्षित असलेल्या भूखंड मालकांना एक विकास हस्तांतरण हक्क दिला जावा अशी मागणी केली. त्यावेळी याबाबतचा प्रस्ताव नगरविकास विभागाकडे पाठवण्यात येईल आणि या प्रकल्पाला शासनाकडून लवकरात लवकर मंजुरी घेऊन या वर्षीच्या अखेरीस काम सुरू करण्याचं आश्वासन प्राधिकरणाचे आयुक्त UPS Madan यांनी दिलं आहे. त्यामुळे ठाण्यात लवकरच मेट्रो रेल्वे प्रकल्पाच्या कामास सुरुवात होण्याची शक्यता बळावली आहे. ठाणे जिल्ह्यातील आदिवासी भागातील समस्यांचा अभ्यास करण्यासाठी एक सदस्यीय समिती नेमली जाईल अशी घोषणा नियोजन आयोगाचे उपाध्यक्ष मॉन्टेक सिंग अहलुवालिया यांनी केली आहे. जिल्ह्यातील आदिवासी भागाला सहाय्य मिळावं यासाठी जिल्ह्यातील एका शिष्टमंडळानं काल मॉन्टेक सिंग अहलुवालिया यांची भेट घेतली. त्यावेळी त्यांनी ही घोषणा केली. आदिवासींच्या उन्नतीसाठी गेली 25 वर्ष लढा देणारे ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक रवींद्र वैद्य यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं मॉन्टेक सिंग अहलुवालिया यांची भेट घेतली. वैद्य यांनी आदिवासी भागातील समस्यांची माहिती यावेळी अहलुवालिया यांना दिली. तसंच या भागाचा विकास करण्यासाठी नियोजन आयोगानं या भागाला दत्तक घ्यावं अशी मागणी केली. अहलुवालिया यांनी या शिष्टमंडळाला जवळपास 30 मिनिटांचा वेळ दिला होता. यावेळी अहलुवालिया यांनी डॉक्टर नरेंद्र जाधव यांची एक सदस्यीय समिती नेमण्याला तत्वतः मान्यता दिली.
जव्हार, मोखाडा आणि विक्रमगड तसंच डहाणू तालुक्यातील कासा आणि सिवान, वाडा तालुक्यातील परळी या भागाचा अभ्यास डॉक्टर नरेंद्र जाधव यांची समिती करेल आणि या भागाच्या विकासासाठी काय करता येईल याचा अहवाल सादर करेल. मात्र अशी समिती नेमण्यासाठी राज्य शासनानंही तयारी दर्शवल्यानंतर या समितीच्या अटी शर्थी निश्चित होऊ शकतील असंही अहलुवालिया यांनी स्पष्ट केलं. मुख्यमंत्र्यांबरोबर उद्या होणाऱ्या बैठकीत या समितीविषयी चर्चा होईल असंही सांगण्यात आलं. विशेष म्हणजे या भागाची समस्या समजून घेण्यासाठी डॉक्टर नरेंद्र जाधव आणि मॉन्टेक सिंग अहलुवालिया या भागाचा दौरा करणार आहेत. या शिष्टमंडळात भारतीय जनता पक्षाचे आमदार चिंतामण वनगा आणि ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष देविदास पाटीलही सहभागी होणार होते, पण अचानक त्यांनी यातून माघार घेतली. जव्हार, मोखाडा आणि विक्रमगड हे केंद्रशासित तालुके समजून त्यांना केंद्रानं निधी द्यावा, या तालुक्यांना नवीन पालघर तालुक्यात समाविष्ट होण्याची इच्छा नसल्यामुळे ही मागणी करण्यात आली. मात्र नियोजन आयोगानं एक समिती नेमून यातून मध्यमार्ग काढला आहे. महानगर गॅस कंपनीला ग्राहकांना गॅस पुरवण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करण्याचं आश्वासन पालकमंत्री गणेश नाईक यांनी दिलं आहे. ठाण्यामध्ये मोठ्या प्रमाणावर महानगर गॅस कंपनीतर्फे पाईपद्वारे गॅस पुरवठा केला जातो. मात्र हा गॅस पुरवठा करताना अनेक अडचणी निर्माण होतात. रस्ता तोडणं, पर्यावरण, नागरिकांच्या अटी शर्थी अशा विविध समस्यांना सामोरं जावं लागतं. या समस्यांचं निराकरण करण्यासाठी संबंधित अधिकारी आणि नागरिकांची बैठक घेण्यात येईल अशी ग्वाहीही गणेश नाईक यांनी मंत्रालयात झालेल्या या बैठकीत दिली. मार्शल आर्ट म्हणून सध्या प्रचलित असलेल्या खेळाचं मूळ हे केरळमध्ये असल्याचं संशोधक विक्रम एडगे यांनी म्हटलं आहे. विक्रम एडके गेली काही वर्ष भगवान परशुरामांवर संशोधन करत असून या विषयावर व्याख्यान देताना त्यांनी हे मत नोंदवलं. भगवान परशुरामांबद्दलची माहिती ही काही मंडळींनीच नष्ट केली. भगवान परशुराम हे शीघ्रकोपी होते, मात्र तरीही ते इतरांची काळजी घेत असत. भगवान परशुरामांनीच सध्याचं केरळ वसवलं आणि महिलांच्या स्वसंरक्षणासाठी त्यांनी कलारी पयट्टमला जन्म दिला. पुढे हीच कला चीन आणि जपानमध्ये कुंफू आणि कराटे या नावानं प्रसिद्ध झाली. त्यामुळे मार्शल आर्ट ही कला मूळची भारतीय असल्याचा दावा त्यांनी केला आहे. परशुरामांच्या नावानं पुराण लिहिलेलं नसून परशुरामांनी केलेल्या कामाची माहिती देण्यासाठी असं पुराण लिहिण्याची गरज त्यांनी यावेळी व्यक्त केली.
ठाण्याच्या किसननगरमधील अतिधोकादायक असलेल्या हबीब मंझिल या इमारतीवरील कारवाई शिवसेनेच्या विरोधामुळे पालिकेला रद्द करावी लागली. किसननगर नंबर 2 मध्ये हबीब मंझिल ही इमारत आहे. ही इमारत अतिधोकादायक झाली असून या इमारतीवर पालिकेच्या अतिक्रमण विभागातर्फे कारवाई केली जाणार होती. यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. मात्र या कारवाईला शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार एकनाथ शिंदे यांनी विरोध दर्शवला. हबीब मंजिल इमारतीतील रहिवाशांची पर्यायी व्यवस्था करावी आणि मगच या इमारतीवर कारवाई करावी असं सांगत शिंदे यांनी पालिकेच्या पथकाला कारवाई करण्यापासून रोखलं. शिवसेनेच्या प्रखर विरोधामुळे अखेर पालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाला कोणतीही कारवाई न करता हात हलवत परतावं लागलं. येत्या 3 दिवसात नालेसफाईच्या कामांना सुरुवात न झाल्यास संबंधितांवर कारवाई करण्याचा इशारा स्थायी समिती सभापती रवींद्र फाटक यांनी दिला आहे. काल वागळे इस्टेट परिसरातील नालेसफाईची पाहणी करण्यासाठी त्यांनी दौरा केला. त्यावेळी नालेसफाईला अद्याप मुहूर्त मिळाला नसल्याचं उघड झालं. मे महिन्याचा पंधरवडा संपत आला तरी नालेसफाईची कामच सुरू न झाल्यामुळे स्थायी समिती सभापती रवींद्र फाटक हे संतप्त झाले होते. पाहणीत आढळलेली भयावह परिस्थिती पाहून त्यांनी अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं. शहरामध्ये 301 नाल्यांची सफाई केली जाणार आहे, पण मेचा पंधरवडा उलटूनही नालेसफाई सुरूच झालेली नाही. फाटक यांच्या पाहणी दरम्यान नाल्यात कचरा तसंच घाणीचं साम्राज्य आढळून आलं. येत्या 3 दिवसात पुन्हा पाहणी दौरा आयोजित केला जाणार असून तोपर्यंत नालेसफाईच्या कामाला गती येणं आवश्यक आहे, अन्यथा संबंधितांवर कारवाईचा इशारा त्यांनी यावेळी दिला. स्थानिक संस्था करासंदर्भात जोपर्यंत अंतिम निर्णय होत नाही तोपर्यंत जकात कायम ठेवावी अशी मागणी शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी काल ठाण्यात बोलताना केली. महापालिकेच्या छत्रपती शिवाजी रुग्णालयात निर्माण करण्यात आलेल्या अत्याधुनिक वैद्यकीय सेवांचा लोकार्पण सोहळा उद्धव ठाकरे यांच्या हस्ते झाला. त्यावेळी बोलताना त्यांनी ही मागणी केली. जर एखाद्या करामुळे महापालिकेचं उत्पन्न कमी होत असेल तर तो कर लावू नये असं त्यांनी सांगितलं. स्वच्छ प्रतिमा असलेल्या मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी महालक्ष्मी रेसकोर्सचा करार वाढवल्यास तो त्यांच्या आतापर्यंतच्या स्वच्छ प्रतिमेवरील डाग असेल असंही ठाकरे यांनी सांगितलं. छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयातील तळमजल्यावर अपघात कक्ष आणि ट्रामा युनिटची निर्मिती करण्यात आली असून यामध्ये अत्याधुनिक सोयीसुविधायुक्त शस्त्रक्रियागृह तसंच 20 खाटांचा अतिदक्षता कक्ष, त्याचबरोबर महिला आणि पुरुषांसाठी स्वतंत्र आंतररुग्ण कक्षाची व्यवस्था करण्यात आली आहे.
पहिल्या माळ्यावर 40 खाटांचा अत्याधुनिक अतिदक्षता कक्ष निर्माण करण्यात आला आहे. यामध्ये एकाच वेळी 20 रुग्णांना व्हेंटिलेटरची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. पहिल्या माळ्यावर 4 अत्याधुनिक शस्त्रक्रियागृह आणि तळमजल्यावर एक अत्याधुनिक शस्त्रक्रियागृह उभारण्यात आलं आहे. रुग्णालयाच्या तळमजल्यावर अत्याधुनिक रक्तविघटन प्रणालीयुक्त केंद्र नव्याने निर्माण करण्यात आलं असून या माध्यमातून येत्या पावसाळ्यामध्ये गोरगरीब रुग्णांना कमी खर्चामध्ये प्लेटलेट्स उपलब्ध होतील असं यावेळी सांगण्यात आलं.